जरा कोमलताईंचा सत्कार या ठिकाणी होतोय. शाल आणि महाराष्ट्राचा महावस्त्र अर्थात साडी देऊन आपण कोमलताईंचा मराठमोळ्या संस्कृतीनुसार हा सत्कार या ठिकाणी करतोय. सौभाग्याचं लेणं असणारं हळदी कुंकू, महाराष्ट्राचा महावस्त्र साडी आणि शाल देऊन हा सत्कार या ठिकाणी आपण करूयात. सन्माननीय सुमनताई पवार, कल्पनाताई गाडवे, श्वेताताई ढोबळे, सुनंदाताई ढोबळे या सगळ्यांच्या शुभेच्छा आपण कोमलताईंचा सन्मान या ठिकाणी करतोय. अतिशय गरिबीतनं आमच्या कोमलताईचं खऱ्या अर्थानं संघर्षमय जीवन प्रवास या ठिकाणी झालेला आहे. आयुष्याच्या खरं तर वडिलांच्या पाठीवरती सदैव गरिबी पुजलेली असायची. वडील खऱ्या अर्थानं कलाकाराच्या माध्यमातून समाजात जात असत आणि वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून वयाच्या पाचव्या वर्षापासून कोमलताई या क्षेत्रामध्ये आज पदार्पण करतायत आणि अल्पावधीतच महाराष्ट्रामध्ये याच्या माध्यमातून वेगळी नावाची छबी उमटवलेली आहे. अशा महाराष्ट्राच्या लाडक्या आदरणीय कोमलताई पाटोळे आणि सगळ्या टीमचा सामूहिक सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर मी अधिकचा तुमचा वेळ घेणार नाही. केडी निकम यांचा विशेष सत्कार कोमलताईंच्या शुभहस्ते होतोय, कारण फॅन फॉलोअर्स आहे आपले, खूप चाहते आहेत. केडीजी प्लीज पुढे या. एकदा केडींसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. हे कोमलताईंचे फॅन आहेत, तसे तुम्ही सगळे आहातच, पण त्यातल्या त्यात निष्ठावंत फॅन म्हणून आम्ही यांच्याकडे पाहतो. कॅमेरेवाले दादा फोटो घ्या केडी दादांचा. कोमलताई प्लीज आपण आमच्या केडींचा सत्कार करा. कोमलताईंचं नाव जसं कोमल आहे तसे कला देखील त्या कोमल अतिशय नाजूक पद्धतीने करतात आणि आपल्या सगळ्यांना मंत्रमुग्ध करतील. पुन्हा एकदा आम्ही सगळ्यांचं स्वागत करतो.
Pawar is power, power is Pawar. आणि पवार हे कुटुंब सत्तर लोक आजही एकत्रित आहेत. आश्चर्याची गोष्ट आहे, कारण आज लग्न झालं म्हणजे बायको आठ दिवसांनी म्हणते आपण वायले राहूया, आन मेल्या पाहिली खाती मी वायली. पण ज्या येणाऱ्या आहेत बिचाऱ्या त्यांच्या परिवारामध्ये त्या सुद्धा लक्ष्मीच्या रूपाने आल्या आहेत. म्हणून आजकाल असं कुटुंब तुरळूकच बघायला मिळते कुठे कुठेच. भावा भावाच्या वाटण्या झाल्या, बहिणी बहिणीच्या वाटण्या झाल्या, आई बापाच्या वाटण्या झाल्या, पण आज या परिवारामध्ये सर्व एकत्र आहेत. मी मनापासून आभार व्यक्त करते, त्यांना शुभेच्छा देते पुढच्या जीवनाच्या वाटचालीसाठी. परमेश्वराकडे एकच प्रार्थना करेल की तुमच्या जीवनामध्ये कधी दुःख येऊ नये, आरोग्यदायी जीवन मिळावं, धरलेल्या अपेक्षा जीवाच्या पूर्ण व्हाव्या, ही खंडेरायचरणी प्रार्थना.
खरंय.
नेत्राव,
बोला की.
मला एक सांगा,
काय हो?
आंबेगाव बरोबर ना, नागापूर, नागापूर आणि पंचकृषीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं, महिला सुंदर असा गण झाला.
हा झाला म्हणलं.
कुठलंही शुभ कार्य करत असताना गजानन गणपतीची स्तुती केली जाते.
बर, खरंय की.
आपल्याही कार्यक्रमामध्ये गजाननाला बोलवलेलं आहे.
हा बरोबर आहे.
मग जुन्या माणसाचं म्हणणं असतं, पीठ तिथे चाळण आहे, चहा तिथे गाळण आहे आणि गण तिथे गवळण म्हणायची कुणी?
काय असतं म्हणलं? खरंय. वा वा. गवळण नाही म्हणलं, गवळण म्हणायची घर मालकानी.
आप्पांनी.
हा
आप्पांनी गवळण म्हणायची.
कुठं आहेत आपण?
तुम्हाला वाटलं आप्पाला काय गवळण येत नाही का?
येणार की त्यांना.
एक नंबर माणूस आहे.
असं आहे काय?
पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए होए उसके जैसा.
वा वा वा.
असे आप्पा आहेत.
हा हा
या ठिकाणी आप्पा गवळण म्हणतील, मग तुम्हाला कशाला बोलवलंय?
बर. बाकीचा कार्यक्रम आपण केला असता.
सर्व कार्यक्रमाचा नाक म्हणजे गवळण, सर्व कार्यक्रमाचा सार म्हणजे गवळण.
बरोबर आहे. खरंय म्हणलं.
हे वाट पाहते ती गवळणीचीच पाहत आहे ती.
असं आहे काय?
मग राधा गवळण यांच्या भेटीला कशी आली पाहिजे,
धावत पळतच आली पाहिजे म्हणलं,
आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे.
आनंदातच गेली पाहिजे म्हणलं.
हा, ज्यांना कुणाला इकडे यायचं आहे त्यांनी आताच्या चालू झाल्यावर येऊ नका. कॅमेरा चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह पूर्ण महाराष्ट्र बघत आहे बरं. म्हणून कॅमेऱ्याच्या समोरून कुणी जाणे न करू नये ही विनंती.
चला
वडा ढोलकीवाले ओ हो, वडा ढोलिया सांबळ्याला
हाला जरा, हाला जरा.
ओहो मरकच्चीवाल्या वा वा हो द्या जरा उल्हासाना झोपा झाल्यावानी. हा आहा,
बारीक होती जरा, बारीक होती जरा.
क्या बात, वा किसा मस्त. सावध असलं पाहिजे, सावध. तुमच्यासारखी भक्त आहे महिला मंडळ. आधी माया शक्ती पुढे पदर पसरून मागत आहे. काय मागते? कारण तिने आपल्या घरी यायला पाहिजे, प्रत्येकाला वाटतं. म्हणून म्हणायचं आहे या ठिकाणी, हो हो आहा आहा हो, हे माझ्या अंगणात, या या अंगणात खेळत ये ग अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. अरे दाद्या, माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
मोकळ्या मनाने आई करते तुझी सेवा, तुपाचा लावतो ग दिवा.
तुपाचा लावतो ग दिवा, तुपाचा लावतो ग दिवा.
मोकळ्या मनाने आई करतो तुझी सेवा, तुपाचा लावतो ग दिवा.
तुपाचा लावतो ग दिवा, तुपाचा लावतो ग दिवा.
माझ्या अंगणात अंगणात खेळत एक अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत एक अंबाबाई.
अंगणात अंगणात खेळत एक अंबाबाई. अंगणात अंगणात खेळत एक अंबाबाई.
वा वा. दुसऱ्या कडव्यामध्ये तुझ्या येण्याची आई लागली आस, तुझ्यावर माझा ग विश्वास.
तुझ्यावर माझा ग विश्वास, तुझ्यावर माझा ग विश्वास.
तुझ्या येण्याची वा वा, तुझ्या येण्याची आई लागली आस, तुझ्यावर माझा ग विश्वास.
तुझ्यावर माझा ग विश्वास, तुझ्यावर माझा ग विश्वास.
महाराजाच्या हे माझ्या अंगणात अंगणात खेळत एक अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत एक अंबाबाई.
अंगणात अंगणात खेळत एक अंबाबाई. अंगणात अंगणात खेळत एक अंबाबाई.
होऊ दे धिंगाणा. भरीला चौक ऐकेला ताट माट, कुठवर पाहू तुझी वाट.
कुठवर पाहू तुझी वाट, कुठवर पाहू तुझी वाट.
भरीला चौक ऐकेला थाट माट, कुठवर पाहू तुझी वाट,
कुठवर पाहू तुझी वाट, कुठवर पाहू तुझी वाट.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई, माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
क्या बात है! शेवटच्या वळीमध्ये आशाची करू नको, आशाची करू नको, आशाची करू नको आई तू निराशा, जीव झाला उमाशा घामाशा,
जीव झाला माझ्या घामाचा, जीव झाला माझ्या घामाचा.
आशाची करू नको, आशाची करू नको आई तू निराशा, जीव झाला उमाशा घामाशा,
जीव झाला माझ्या घामाचा, जीव झाला माझ्या घामाचा.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई, माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
माझ्या अंगणात, माझ्या अंगणात, माझ्या अंगणात, आई अंगणात, ओ हो, खेळत ये ग अंबाबाई, माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
अंगणात अंगणात
हो दे.
अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
माझ्या अंगणात ये ग अंगणात, आई अंगणात, माये अंगणात, ये ग अंगणात, ओहो, खेळत ये ग अंबाबाई.